सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. swamimay life shital ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि स्वामी मूर्ती आर्टमध्ये माझ्या सर्व ताईंचे, सर्व दादांचे आणि जे मला बघतात सर्व सबस्क्रायबरांचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, स्वामी मूर्ती आर्टमध्ये पूजा साहित्य मिळतं, जसं की बघा देवी देवतांच्या मूर्ती असतील, वस्त्र असेल, अगरबत्ती असेल, तुपाचा दिवा असेल, आपल्याला बघा रत्न मिळतात, स्टोन सुद्धा आपल्याकडे मिळतात बरं का. स्टोन म्हणजे हातामध्ये घालण्यासाठी बघा ब्रासलेट प्रत्येक कार्यासाठी, जसे की लक्ष्मी आकर्षित करणारा पॅरेट आहे, व्यसनमुक्तीसाठी ॲमेथिस आहे, त्यासोबत बघा मास्टर हिलर आहे ज्यांचं सतत आजारपण येतं. म्हणजे आपल्याला भरपूर काही गोष्टी अगदी तुम्हाला कुरिअरच्या माध्यमातून घरपोच मिळतात. त्याचबरोबर तुम्ही आमच्या शॉपला व्हिजिटसुद्धा करू शकता. आणि बघा भरपूर ताई स्वामींची मूर्ती वस्त्र आपल्याकडे घेत आहेत, अष्टलक्ष्मी दिवा असेल, जे जे पूजा साहित्य तुम्हाला आमच्याकडून घरपोच मिळतंय त्या पूजा साहित्याचा ओपनिंगचा व्हिडिओ असणं कंपल्सरी आहे. जर बघा आमच्या टीमकडून एखादी गोष्ट किंवा एखादी वस्तू तुम्हाला द्यायची विसरली असेल तर तुमचा ओपनिंगचा व्हिडिओ असेल तर तुम्हाला ते नेक्स्ट ऑर्डरमध्ये मिळेल, पण ओपनिंग व्हिडिओ हा कंपल्सरी आहे. तुमचा ओपनिंगचा व्हिडिओ नसेल तर कोणतीही तुमची जबाबदारी घेतली जाणार नाही. कारण कसं आहे, बऱ्याचदा असं झालंय की एक दोन तीन ताईंनी असं केलंय बरं का, आमचे खूप अनुभव आहे. तर तुम्ही जर तुम्ही लोक म्हणता की ताई आम्ही देवाचं करतो, आम्ही का फ्रीमध्ये साहित्य घेऊ, असे सुद्धा चांगला वर्ग सुद्धा आहे बरं का, मान्य आहे देवाच्या पूजा गोष्टी कोणी फ्रीमध्ये घेत नाही, पण काही काही लोक नाही का करायचं म्हणून बुकिंग करतात आणि त्रास देण्याचा सुद्धा खूप प्रयत्न करतात बरं का. तेव्हा बघा तुमचं जर आमच्याकडून काही आमच्या टीमकडून जर साहित्य देण्याचं राहिलं असेल तर तुमचा वे ओपनिंग व्हिडिओ असणं खूप गरजेचं आहे आणि ते कंपल्सरी आहे बरं का, सगळ्यांसाठीच आहे. तेव्हा जेव्हा कुरिअर स्वामी मूर्ती आर्टमध्ये तुमच्यापाशी येतं, तुमच्या जवळ पोचतं, तेव्हा ओपनिंगचा एक व्हिडिओ करणं गरजेचं आहे. काही मटेरियल शॉर्ट आलं असेल, काही वस्तू आमच्याकडून देण्याच्या राहिली असतील तर तुम्हाला ते नेक्स्ट ऑर्डरमध्ये मिळेल बरं का. स्पेशल ऑर्डर तुमची ती निघू शकत नाही, कारण त्याला कुरिअर चार्ज वेगळा लागतो. त्याचबरोबर बघा एकदा स्वामी मूर्ती आर्टमध्ये बुकिंग केलं की तुम्हाला कोणताही पेमेंट तुमचा रिफंड मिळणार नाही, कारण ऑलरेडी जी एस टी आम्ही पे केलेला असतो, आमच्याकडे आमचं इनव्हॉइस बिल तयार झालेलं असतं, आमच्या टीमचा पॅकिंगचा सुद्धा वेळ जातो. त्यामुळे बघा बुकिंग करताना प्रत्येकाने विचारपूर्वक बुकिंग करा. एकदा पेमेंट झाला की पैसे रिफंड होत नाही, त्याच्याबदले तुम्हाला दुसरं साहित्य मिळतं, तुम्ही ऑर्डर चेंज करू शकता, ती पण ऑर्डर पॅक होईपर्यंत. एकदा ऑर्डर पॅकिंग झाली किंवा एकदा ऑर्डर कुरिअरमध्ये गेली की कोणताही तुम्हाला डिसिजन घेता येत नाही. त्याचबरोबर बघा तुम्ही शॉपला येताना पण विचारपूर्वक खरेदी करा, कारण कसं असतं पेमेंट कोणालाच रिफंड, अगदी कोणीच रिफंड पेमेंट करत नाही, त्यामुळे पेमेंट कोणालाही रिफंड मिळणार नाही. आणि तुम्हाला जर आता तुम्ही समजा एखादी वस्तू ऑर्डर केली आणि तुम्ही पाच दिवसांनी म्हणताय मला ही नको आहे दुसरी हवी, पण ते कुरिअर निघालेलं असतं आणि ते कुरिअर प्रो प्रोसेसिंगमध्ये असतं, म्हणजे कुरिअर ते तुमच्यापर्यंत पोहोचण्याच्या ह्याच्यामध्ये असतं, आउट ऑफ आउट ऑफ असतं, त्यामुळे बघा तुम्हाला ते मिळण्यासाठी सुद्धा वेळ लागतो. तर बघा प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे आणि प्रत्येकाने काळजी घेऊनच स्वामी मूर्ती आर्टमध्ये बुकिंग करायचं आहे. कारण जसं तुमचा वेळ महत्त्वाचा आहे, आमचाही वेळ खूप महत्त्वाचा आहे. कारण तुम्ही जी ऑर्डर घ्यायला माणूस आहे ते जरा ऑर्डर घेणार, आमची पॅकिंग टीम तुमचं पॅकिंग करणार, त्याला बॉक्स लागणार, त्याच्यावरती कुरिअर चार्ज आमच्या इकडून माणूस कुरिअरच्या ऑफिस जाणार, त्याचा पेट्रोलचा खर्च, म्हणजे सगळ्या गोष्टीचा विचार हा आम्हाला सुद्धा करावा लागतो. त्यामुळे बघा घ्यायचं असेल तर तुम्ही हे सगळे नियम सगळ्या अटी लक्षात ठेवून तुम्ही स्वामी मूर्ती आर्टमध्ये बुकिंग करू शकता. कारण बराचसाच वर्ग काय आहे माहिती आहे का, एक दोघा तिघांनी पण खूप त्रास दिला, ते जेंट्स होते बरं का महत्त्वाचं म्हणजे बुकिंग केलं आणि कॅन्सल केलं, आम्हाला नाही घ्यायचं असं नाही चालत. कारण ती आणि कॅन्सल कधी केलं, जेव्हा दोन दिवस अगोदरच आमच्याकडून कुरिअर निघलं होतं. असे आम्हाला खूप चांगले चुकीचे अनुभव सुद्धा आहेत आणि काही ताई खूप प्रामाणिक आहेत बरं का, त्याबद्दल सर्व ताईंचे दादांचे धन्यवाद. त्यामुळे बघा बुकिंग करताना हा व्हिडिओ प्रत्येकाने अगदी शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ. स्वामी मूर्ती आर्टमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही छान पूजा साहित्य घेताय, छान छान पूजा करा, तुमच्या पूजेचे रिव्ह्यू फीडबॅकसुद्धा आम्हाला द्या, अनुभवसुद्धा आमच्यासोबत शेअर करा. सर्व ताईंना पुन्हा एकदा धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. काही चुकलं असेल तर माफ करा, कारण हा व्हिडिओ जो आहे तो खूप गरजेचा होता सर्वांसाठी. कारण कसं आहे, तुम्ही बुकिंग करताय पण बुकिंग करताना पूर्ण विचार करत जा. तुम्ही पूर्ण तुमच्या मिस्टरांची किंवा तुमचे जे सासूबाई आहेत सासरे सर्वांची परवानगी घेऊन तुम्ही बुकिंग करा. काही काही वेळेस बघा काही ताई बुकिंग करता आणि म्हणता मिस्टरांना माहिती नाही आणि आम्हाला ते घ्यायचं नाही, रिफंड पेमेंट करा, असं होणार नाही. ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी सगळा विचार करून पेमेंट तुम्ही करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.